ऑपरेशन सिंदूरमध्ये रौफ, मुदस्सर यासारख्या दहशतवाद्यांसह शंभर दहशतवादी ठार झाल्याची माहिती तिन्ही सैन्यदलांच्या आज झालेल्या एकत्रित पत्रकार परिषदेत देण्यात आली. पहलगाम इथे झालेल्या क्रूर आणि भ्याड दहशतवादी हल्ल्यात सव्वीस नागरिक मृत्युमुखी पडले. दहशतवाद्यांना सजा देण्यासाठी आणि दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
I have no doubt in my mind that we achieved total surprise, and those strikes across those nine terror hubs left more than one hundred terrorists killed, including high-value targets such as Yusuf Azhar, Abdul Malik Rauf, and Mudassir Ahmed, that were involved in the hijack of I C eight one four and the Pulwama blast.
या कारवाई दरम्यान केवळ दहशतवादी तळांना लक्ष्य करण्यात आलं. पाकिस्तानी लष्कर अथवा नागरिकांना कोणतीही हानी पोहोचवण्यात आली नाही, असंही भारतानं स्पष्ट केलं आहे. आपण केलेल्या कारवाईचे पुरावे देखील आणले असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. पाकिस्ताननं भारतातल्या नागरी वस्त्या आणि शहरांवर केलेला ड्रोनचा मारा भारताच्या हवाई सज्जतेमुळे भारताचं नुकसान होऊ न देता निष्फळ ठरवला गेला. भारतानं संपूर्ण नियोजनाचा अतिशय अचूकपणे ऑपरेशन सिंदूर राबवलं. यामध्ये हवाई संरक्षण प्रणालीची मोलाची कामगिरी राहिली. भारताच्या ऑपरेशन सिंदूर दरम्यान काही अतिरेक्यांनी त्यांचे तळ घाईघाईनं रिकामे केल्याचंही यावेळी सांगण्यात आलं. भारतीय भूभागावर हल्ले करण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न होता, मात्र तो निष्फळ ठरवत भारतानं पाकिस्तानच्या लष्करी ठाण्यांना लक्ष्य केलं. या कारवाईत पस्तीस ते चाळीस पाकिस्तानी जवान ठार झाले. भारताच्या झंझावाती वेगानं पाकिस्तान चकित झाल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.